नमस्कार, मी प्रीती परेडकर, न्यू अंबिका संस्कृती कला केंद्र, चौफुला, वाखरी. आमच्या मालकाचे नाव आहे डॉक्टर अशोक जाधव आणि जयश्रीताई जाधव. ही सेवा कमीत कमी 33 वर्ष झालं चालू आहे. आमचे मालक प्रत्येक वर्षी 10,000 लोकांसाठी जेवण बनवतात आणि त्यांच्यासाठी कीर्तन, भजन, लावणी ही स्पर्धा पण बाहेर नृत्य सादर करायला आम्हाला लावतात. आम्ही पहाटेच्या 4 वाजल्यापासून उठून हे सगळ्या गोष्टींची तयारी करतो.
यामागचं उद्दिष्ट काय?
गेल्या 35 वर्षापासून हे कला केंद्र आहे. माझं नाव डॉक्टर अशोक जाधव, संचालक म्हणून मी आहे. 35 वर्ष पूर्वी फक्त मी एक 200 लोकांचं तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर हायवे रोडनी जात असताना आणि कला केंद्र हायवे रोडला असल्यामुळे तेव्हा एक 200 लोकांचं जेवणाचा कार्यक्रम आणि तेव्हा लावणी आणि जुगलबंदीचा कार्यक्रम आम्ही करायचो. मग आता 33 वर्ष झाले मला. 33 वर्षामध्ये धीरे धीरे 2000, 4000, 5000, आता 10,000 लोकांचं जेवणाचा कार्यक्रम आम्ही करतो. त्याच्यातनं जेवणाचा कार्यक्रम असा करतो की कलावंत कलाकार हे सगळे कार्यक्रम करून आम्ही एक महिना अगोदरच पैसे जमा करतो. त्याच्यातनं 10,000 लोकांचं जेवणाचा कार्यक्रम आमच्याकडे होतो. त्याच्यातनं लावणी आणि भक्तिगीत हे सादर करतो आम्ही, का की तुकाराम महाराजांची पालखी आल्यानंतर इकडे त्या लोकांना करमणूक म्हणून, मनोरंजन म्हणून त्यांचा कार्यक्रम आम्ही सादर करतो आणि ते लोक खुश होतात, आशीर्वाद देतात आणि जेवणाचाही कार्यक्रम इकडे चालू असतो. आणि त्याच्यासाठी गेल्या 33 वर्षापासून न्यू अंबिका कला केंद्र यांना कमीत कमी 24 पुरस्कार मिळालेले आहेत आणि 24 पुरस्कार मिळाल्यानंतर तालुक्यामध्ये पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आम्हाला कलावंतांना कधी सहकार्य करतात किंवा सुप्रियाताई स्वतः येऊन गेल्या, त्यांनी इथे आम्हाला बघून, कलावंतांना बघून आम्हाला माझ्या तालुक्यामध्ये जे कार्यक्रम करतात तर ते त्यांनाही आवडला कार्यक्रम आमचा. तालुक्याचे आमदार हे राहुल दादा कुल हे स्वतः येऊन कधी कलावंतांची मदत असली, काय असली तर ते आम्हाला अर्ध्या रात्री करतात आणि कुठला इथे त्रास होत नाही आम्हाला. हे लोक आमच्या पाठी मागे असल्यामुळे काही त्रास होत नाही. आणि कलावंत माझ्याकडे आता कमीत कमी 300 कलावंत आहेत आणि 300 कलावंतांमध्ये एक महिना अगोदर रिहर्सल करून, कार्यक्रम करून, हा मनोरंजनचा कार्यक्रम करून 10,000 लोकांचं जेवणाचा हरवर्षी हा कार्यक्रम ठेवतो आम्ही. आणि त्याच्यामागे आशीर्वाद तुकाराम महाराजांच्या पालखीचा आणि लोकांचा आणि येणाऱ्या ताई, आई वगैरे जे आहे त्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतो आणि आम्हाला सगळ्या कलावंतांनाही आनंद वाटतो आणि आम्हालाही आनंद वाटतो.